Ambernath पूर्वेतील मोतीराम पार्क रिक्षा स्टँडकडून पाठारे पार्ककडे जाणाऱ्या रस्त्याला शनिवारी रात्री झालेल्या पहिल्याच पावसात अक्षरशः तलावाचं स्वरूप आलं आहे. यामुळे नागरिकांना साचलेल्या पाण्यातून वाट काढताना तारेवरची कसरत करावी लागत असून अंबरनाथ नगरपालिकेकडून मागील 20 वर्षापासून या रस्त्याकडे होत असलेल्या दुर्लक्षामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. अंबरनाथ पूर्वेतील प्रभाग क्रमांक 35 मध्ये मोतीराम पार्क रिक्षा स्टँडकडून पाठारे पार्ककडे जाणारा अंतर्गत रस्ता आहे. शनिवारी रात्री अंबरनाथ शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असून संपूर्ण रस्त्याला अक्षरशः तलावाचं स्वरूप आलं आहे. या भागातील राधे गोविंदनगर, शिवालिक नगर, राम अंबर या मोठ्या संकुलासह इतर अनेक इमारतींना बी केबिन रोडला जोडणारा हा एकमेव मुख्य रस्ता आहे. काही दिवसापूर्वी राम अंबर सोसायटीसमोरील रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात आलं होतं. मात्र त्यावेळी मोतीराम पार्क रिक्षा स्टँड ते पाठारे पार्क रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा स्वतंत्र विषय मंजुरीसाठी गेला असल्याचं सांगत या रस्त्याचं काँक्रिटीकरण पालिकेनं केलं नव्हतं. त्यामुळे पावसाळ्यापूर्वी या रस्त्याची किमान डागडुजी तरी करण्याची मागणी रहिवाशांकडून केली जात होती. मात्र अंबरनाथ पालिकेकडून त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आता शनिवारी रात्री अंबरनाथ शहरात झालेल्या पहिल्याच मोठ्या पावसात या रस्त्याचा अक्षरशः तलाव झाला आहे. त्यामुळे अंबरनाथ पालिकेसोबतच मागील 20 वर्ष या प्रभागाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या कारभारावर रहिवाशांमधून संताप व्यक्त होतोय. आता अंबरनाथ पालिकेनं युद्धपातळीवर या परिस्थितीवर तोडगा काढून रहिवाशांना दिलासा देण्यासाठी प्रयत्न केले जातात का, हे पाहणं महत्त्वाचं आहे.